हाय हॅलो हाय हॅलो नमस्कार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता मी स्टार्टिंगच डायरेक्ट व्हिडिओपासून करते, कारण नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर दिवाळीसाठी मी घर कसं डेकोरेशन केलं होतं बरं बघा. आणि दिवाळीचा पहिला सण होता vasubars. वसुबारसमुळे मी म्हणजे वसुबारसची पूजा वगैरे कशी केली आहे ही सगळी आता पुढं दाखवणारच आहे. गाईचीसुद्धा आमच्या घरीच गोठा गाई असल्यामुळे पूजा करण्यासाठी मला कुठं बाहेर जावं लागलं नाही. तर मी असं वसुबारसच्या दिवशी असं केलं आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी वेगळंच काहीतरी तुम्हाला दिसेल. तर नक्की व्हिडिओ लक्ष्मीपूजनाचा पण व्हिडिओ नक्की बघा. तर vasubars म्हणजे स्वदुधे सदा पोषिते ती जी जगाला, स्वपुत्रास जी दे कृषी चालवाया, परमपूज्य जी बंध या भारताला, नमस्कार त्या दिव्य गोमातेला. या पवित्र दिवशी गोमातेच्या सेवेला खूप महत्त्व आहे. म्हणून आपण गाय ही आपल्या संस्कृतीची माता आणि श्रद्धेचा आधार आणि संपन्नतेचे प्रतीक आहे. तर या दिवशी आपण सगळेजण गायीची पूजा करतो आणि गोसेवेला म्हणजेच खरे पुण्य, गोसेवा म्हणजेच खरे पुण्य आणि गोमातेची कृपा म्हणजेच परमसंपत्ती. तर गाईची पूजा करायला तर खूप महत्त्व असतं या दिवशी. तर ज्यांच्याकडे गाय आहे त्यांना तर चांगलंच आहे, ज्यांच्याकडे नाही त्यांनी गायची आपल्या घरात छोटीशी मूर्ती असेल तर त्याची पूजा वगैरे करायची. तर मी पूर्ण असं डेकोरेशन केलं होतं घराला पण, तुम्ही बघू शकता त्या पंत्यांमध्ये पण दिवे वगैरे लावले होते मी. कारण आपण या दिवशी vasubars का साजरी करतो, तर समुद्र मंथनातून जी 14 रत्ने निघाली त्यात कामधेनूचा समावेश होता. याचबरोबर असेही मानले जाते की गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गाईला खायला घालणे हे 33 कोटी देवांची पूजा करण्यासारखे आहे. म्हणून आपण गाईची वगैरे पूजा करतो. तर काल एकादशी होती म्हणून मी गाईला केळी आणि गूळचा नैवेद्य दाखवला होता. आणि आमच्या घरी पण गाई आहेत, तर गाईंची पूजा वगैरे तर केली मी पण. बघा ही, आणि इथं आता 4च गायी आहेत, म्हणजे 2 पिल्लं आणि त्यांच्या आया असं म्हणून ते गायी तेवढ्याच आहेत. आणि बाकीच्या आम्ही गोठ्यातच ठेवल्या होत्या, कारण जास्त गायी तिथे आणल्या नाहीत. आणि पूजा वगैरे करून घेतली, पाणी वगैरे गाईला हे टाकून सगळा हार वगैरे घातले होते. तर तुम्ही बघू शकता आम्ही पूजा वगैरे कशी केली आहे. आणि सगळ्यांनी मिळून आणि म्हणजे ज्यांच्याकडे गाय नाही आहेत ना त्यांनासुद्धा करता यावी म्हणून आम्ही गोठ्यात न बांधता असं बाहेर आमच्या घराच्या शेजारीच बांधले होते. गोठा आमचा पाठीमागे आहे, कारण बाकीच्या लोकांनासुद्धा पूजा करता आली पाहिजे म्हणून. तर बरीचशी लोकं येऊन इथे पूजा वगैरे करून गेली. आणि हा दिवाळीचा पहिलाच दिवस वसुबारसपासून सुरू होतो. तर पहिल्याच दिवसाची सुरुवात चांगली झाली की पुढे सगळंच चांगलं होतं. तर दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची आणि सुखसमृद्धीची जावो हीच देवाचरणी प्रार्थना करते. तर पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर गाईला आता केळी आणि गूळसुद्धा खाऊ घातलेला आहे मी, कारण एकादशी असल्यामुळे गाईचा पण उपवास असतो, तुळशीचा उपवास असतो. त्या दिवशी आपल्याला तुळशीलासुद्धा पाणी घालायचं नसतं, म्हणून गाईला मी भाकरी वगैरे नाही आणली, नाहीतर ज्वारीची भाकरी आणि गवारची शेंग याचा नैवेद्य गायींना दाखवायचा असतो. जर का व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.